अठ्ठावीस ऑगस्ट रोजी संभाजी ब्रिगेड नांदुराच्या वतीनं police स्टेशन नांदुरा ठाणेदार विलास पाटील यांना तक्रार देण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराज आणि श्री गणेश यांची मूर्ती एकत्रित बनवू नये व त्याची विक्री करू नये, कारण त्यामुळे विटंबना होत असल्याचं संभाजी ब्रिगेडच्या वतीनं निवेदनात म्हटलं होतं. त्यावरती नांदुरा police स्टेशनचे ठाणेदार विलास पाटील यांनी तात्काळ मूर्तिकारांची बैठक बोलवण्यात आली होती आणि त्या बैठकीमध्ये मूर्तिकारांना विषयाचे गांभीर्य लक्षात आणून दिले व लेखी सूचनापत्रसुद्धा दिले. त्यात अशा मूर्त्या बनवल्या किंवा विक्री केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं देखील नमूद करण्यात आलं आहे. यावेळी नांदुरा ठाणेदार विलास पाटील, मराठा सेवा संघ जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर शरद पाटील, संभाजी ब्रिगेड जिल्हा कार्यवाहक अमर पाटील, संभाजी ब्रिगेड कायदे सल्लागार ॲडव्होकेट पवन चव्हाण, तालुका उपाध्यक्ष दिलीप कोल्हे, विनोद वनारे, भगीरथ मनस्कार, कुलदीप डंबेलकर, पवन वनारे व मूर्तिकलाकार दत्ता तायडे, सुनील तायडे, ज्ञानेश्वर बावस्कर, अंकुश तायडे, श्रीकांत तेलकोटे, अभिजित बनसोड, संजय बाविस्कर उपस्थित होते. काय नेमकी संभाजी ब्रिगेडची मागणी होती आणि आणि police प्रशासनानं यावर काय प्रतिक्रिया दिली ते पहा. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी गोपाल पारदी. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
गणपतीचं धार्मिक पद्धतीने विसर्जन होते, पण शिवरायाचं कधी विसर्जन होत नसते आणि याच्यामधून जे विकृती निर्माण होते, जे विटंबना होते, ते तेढ निर्माण होते, हे तेढ कुठेतरी थांबली पाहिजे. हा आपला जा याचा विषय आहे, तो विषय कुठेतरी थांबला पाहिजे आणि याची विटंबना होऊ नये याकरता आमची स संलग्न या ठिकाणी क मूर्ती कलाकार व संभाजी ब्रिगेड याची मीटिंग झाली आणि या माध्यमातून बाजारपेठेमध्ये याच्यानंतर गणपतीची व शिवा शिवाजी महाराजांची किंवा संभाजी महाराजांची जे संलग्न मूर्ती जे कोरीव काम त्याचं केलं जाते ते होणार नाही याकरता आमची या ठिकाणी मीटिंग झाली आणि मूर्ती कलाकारांनी सुद्धा हे सांगितलं की आम्ही ते बाजारपेठेमध्ये आणणार नाही. मी गणेश उत्सवाच्या मंडळांना सुद्धा हे सांगतो की याच्याकडून जे विकृती होत असते ती विकृती आपण सुद्धा टाळावी. शिवराय छत्रपती शिवाजी महाराज हा वेगळा विषय आहे आणि धार्मिक म्हणून आपण गणपतीची पूजा करतो हा वेगळा विषय आहे, त्याला संलग्न करू नये असं आवाहन गणेश मंडळांना सुद्धा करतो. आणि नुकतीच मीटिंग झालेली या याच्यामध्ये आमचं असं ठरलेलं आहे की आदरणीय विलास पाटील साहेबांनी असे आदेशसुद्धा दिलेले आहे की गणपती मंडळांना यांना सांगितलं आहे की अशा प्रकारचं विकृतीकरण जे आहे हे थांबलं पाहिजे.
काल पोस्टे नांदुरा येथे संभाजी ब्रिगेड नांदुरा यांच्या वतीने एक निवेदन प्राप्त झालेलं होतं की जे काही आता गणपती स्थापना होणार आहे, गणपती स्थापनामध्ये काही मूर्तिकार हे शिवाजी महाराज यांचंसुद्धा गणपतीसोबत मूर्ती बनवत आहे आणि एकामेकाला चिटकून एकत्रच मूर्ती बनवत आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराज हे अत्यंत पूजनीय आहेत आणि आराध्य दैवत आहेत. आपण श्री गणपती यांची विसर्जन एक दिवसानंतर, पाच दिवसानंतर, दहा दिवसानंतर प्रत्येक रूढी परंपरेनुसार करीत असतो, परंतु आराध्य दैवत शिवाजी महाराज यांची आपण कधीही विसर्जन करत नसतो, कारण या दूषित पाण्यामध्ये आपण शिवाजी महाराजांचं कधीच विसर्जन करत नसतो, कधीच त्यांचे आपण विटंबना करीत नसतो. आणि काल त्यांचं निवेदन प्राप्त झाल्यामुळे आज आम्ही सर्व नांदुरा तालुक्यातील, शहरातील व जवळपासच्या परिसरातील मूर्तिकार यांची एक पोलीस स्टेशनला मीटिंग आयोजित केली. त्या मीटिंगमध्ये संभाजी ब्रिगेडचे सर्व कार्याध्यक्ष, सदस्य यांनासुद्धा बोलवलं आणि त्यामध्ये चर्चा करण्यात आली की बुवा शिवाजी महाराज हे आराध्य दैवत असल्यामुळे आणि आपण त्यांचं विसर्जन करीत नसल्यामुळे अशा मूर्त्या बनवू नये. फक्त ज्या धार्मिक विधी ज्या आपल्याला शुभमंगल आहेत, आपल्या मनोकामना पूर्ण करणाऱ्या गणपती महाराजांच्या ज्या मूर्त्या आहेत त्याच बनाव्या आणि शि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती त्यामध्ये जोडू नये, जेणेकरून विसर्जन करता येणार नाही, कुठल्याही धार्मिक भावना दुखणार नाही. याबद्दल सर्वांना आम्ही सुखरूप आम्ही एक साफल्यपूर्ण अशी चर्चा केली आणि मूर्तिकार यांनी सुद्धा ती बाब मान्य केली की आम्ही यानंतर अशा कुठल्याही धार्मिक विटंबना होईल अशा मूर्त्या बनवणार नाही, जेथे काही संभाजी महाराजांचा चेहरा असेल, गणपतीचा वेगळा भाग असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा चेहरा असेल, गणपतीचा वेगळा भाग असेल, अशा कुठल्याही विधीच्या प्रमाणे च्या विरुद्ध आम्ही कुठलीही मूर्ती आम्ही बनवणार नाही असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि त्यांना आम्ही योग्य त्या सी आर पी सी एकशे अडुसष्ट प्रमाणे नोटीससुद्धा दिलेली आहे. आणि कुठेही गणपती महाराज किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांची विटंबना होणार नाही, यांचं धार्मिक तेढ आपल्या नांदुरा तालुक्यात होणार नाही, याबद्दल आम्ही दक्षता घेत आहोत. शांतता कमिटीची आम्ही त्याबद्दल मीटिंग घेतलेली आहे. सर्वांना योग्य त्या सूचना, योग्य ते परिणाम, योग्य ती उंची, यो सोंडची दिशा कशी असावी आणि कुठेही रस्त्यावर मूर्ती विक्री करू नये किंवा कच्च्या मूर्त्या ज्या बनवत आहेत त्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या बनवू नये आणि कुठेही पाळीव प्राण्याचा त्यांना धक्का होऊन धक्का लागून किंवा अपघात होऊन मूर्तीची विटंबना होणार नाही याची सुद्धा त्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत.